वर्ध्यातून दोन हजार दहा मध्ये आपल्या आईसोबत सात वर्षांची isha dhoke घरातून बाहेर पडली. ईशाच्या वडिलांच्या वाईट सवयींमुळं तिची आई आपल्या मुलीला घेऊन घराबाहेर पडली. या दोघी जणी थेट हरियाणात पोहोचल्या. तिथे पानिपत रेल्वे स्टेशनवर या दोघी जणी होत्या. पण त्याचवेळी ईशा आणि तिची आई एकमेकांपासून वेगळ्या झाल्या आणि फक्त सात वर्षांची ईशा आपल्या घरच्यांपासून शेकडो किलोमीटर लांब एकटी पडली. सुदैवानं ईशाला पोलिसांनी योग्य त्या ठिकाणी नेलं, पण ईशाला आपल्या कुटुंबाची ओढ लागून राहिली होती. कधीतरी आपण पुन्हा आपल्या घरी जाऊ या वेड्या आशेवर ईशा दिवस काढत होती. अखेर ईशाची ही वेडी आशा खरी ठरली आहे. वर्ध्यातल्या आपल्या घरच्यांपासून दुरावलेल्या आणि थेट हरियाणात पोहोचलेल्या ईशाला तब्बल पंधरा वर्षांनी आपल्या कुटुंबाचा शोध लागलाय. हरियाणा पोलिसांच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटनं केलेल्या कामगिरीमुळं ईशा आज आपल्या घरच्यांसोबत आहे. सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे आपल्या घरातल्यांच्या टोपीमुळं ईशाच्या घरच्यांना शोधण्यात यश आल्याचं हरियाणा पोलिसांकडून सांगितलं जात आहे. वर्ध्यातली ईशा पंधरा वर्षांनी तिच्या घरच्यांना कशी सापडली, यामध्ये तिच्या घरच्यांच्या टोपीचा काय रोल होता, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Isha Dhoke ही वर्ध्यात आपले आई वडील आणि भावासोबत राहत होती. दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेल्या तिच्या वडिलांमुळं तिच्या आई वडिलांमध्ये सातत्यानं भांडणं व्हायची. तिच्या वडिलांना जुगाराचाही नाद असल्यामुळं तिची आई या सगळ्याला कंटाळली होती. तेव्हा मार्च दोन हजार दहा मध्ये ईशाची आई कविता आपल्या सात वर्षांच्या मुलीला घेऊन घरातून बाहेर पडल्या. त्यानंतर या दोघीही ट्रेननं थेट हरियाणातल्या पानिपत रेल्वे स्टेशनवर पोहोचल्या. तिथे या दोघींचीही ताटातूट झाली. सात वर्षांची ईशा पानिपत स्टेशनवर आपल्या आईला शोधत फिरत होती. आपली आई कुठेही सापडत नसल्यानं ईशा रडायला लागली. रडत रडतच ती पानिपत स्टेशन शेजारच्या परिसरात फिरायला लागली. याच दरम्यान ती हरियाणा पोलिसांना सापडली. हरियाणा पोलिसांनी तिला तिच्या घरच्यांबद्दल विचारलं. तू कुठे राहतेस, तुझी आई कशी दिसते, असं पोलिसांनी ईशाला विचारलं. पण घाबरलेल्या ईशाला पोलिसांना काहीही सांगता आलं नाही. आपल्याला बाकी काही आठवत नाही, मला माझ्या घरच्यांकडे सोडा, असं ती पोलिसांना सांगत होती. पोलिसांनी तिची समजूत घातली. तिच्या आईचा शोध घेण्याचा, तिच्या घरच्यांचा पत्ता शोधण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांना कोणतीही माहिती मिळाली नाही. त्यामुळं अखेर पोलिसांनी सात वर्षांच्या ईशाला पानिपतमधल्या एका सरकारी आश्रमात स्वाधीन केलं. दुसरीकडं वर्ध्यात ईशाच्या घरच्यांकडून तिचा आणि तिच्या आईचा शोध घेण्यात येत होता. तिच्या काका काकूंकडून वर्ध्याच्या पोलीस स्टेशनमध्ये ईशा आणि तिची आई कविताच्या बेपत्ता होण्याची तक्रारही दाखल करण्यात आली होती. त्यांच्याकडूनही या दोघींचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू होता, पण त्या दोघी नक्की कुठे आहेत याबाबत त्यांना कोणतीच माहिती मिळत नव्हती. इथे पानिपतमधल्या आश्रमातच ईशा राहायला लागली. तिला आपल्या घरच्यांची खूप आठवण यायची, पण त्यांच्याकडे जाण्याचा कोणताच मार्ग तिला सापडत नव्हता.
आपली आई किंवा कोणीतरी नातेवाईक आपल्याला इथे शोधत येतील असं ईशाला रोज वाटायचं, पण रोज तिची निराशा व्हायची. आश्रमात तिची नेहा अशी नवीन ओळख तयार झाली आणि ती नेहा म्हणूनच ओळखली जाऊ लागली. असेच दिवस जात राहिले. ज्या आश्रमात ईशाला ठेवण्यात आलं होतं तो आश्रम दोन वर्षांनी बंद झाला. त्यामुळं दोन हजार बारामध्ये ईशाला सदलपूर गावातल्या अनाथ आश्रमात ठेवण्यात आलं. पण तो आश्रमही बंद झाल्यानं त्याच वर्षी ईशा म्हणजेच नेहाला सोनीपतच्या राय गावातल्या बालग्राम या सरकारी आधार केंद्रात नेण्यात आलं. तिथल्या सरकारी शाळेत ईशाचं शिक्षण सुरू झालं. हळूहळू ईशा मोठी व्हायला लागली, पण तरीही तिला आपल्या घरच्यांचा विसर पडला नव्हता. ती अधूनमधून बालग्रामच्या व्यवस्थापकांकडं, तिथल्या स्टाफ मेंबर्सकडं आपल्या घरच्यांची चौकशी करायची. आपल्याला कोणी भेटायला आलं का, आपल्यासाठी कोणाचा फोन आला होता का, असं ईशा सारखं विचारायची. त्यामुळं मोठं झाल्यावरही तिची घरच्यांसाठी असलेली ओढ ही कमी झाली नव्हती. दहावी झाल्यानंतर सोनीपतच्या सरकारी कॉलेजमध्ये ईशा म्हणजेच नेहाचं शिक्षणही सुरू झालं. पण आपल्या घरी जाण्याच्या सगळ्या आशा जवळपास मावळत असताना नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये तो दिवस आला, ज्या दिवसानं ईशाला तिच्या घरच्यांपर्यंत पोहोचण्याची नवीन आशा मिळाली. हरियाणातल्या पंचकुला इथे असलेल्या ए एच टी यू म्हणजेच अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटकडून हरवलेल्या मुलांना त्यांच्या आईवडिलांकडे घेऊन जाण्यासाठी मोहीम राबवण्यात आली होती. याच मोहिमेचा भाग म्हणून नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये ए एच टी यूचे A S I Rajesh Kumar Rai गावातल्या बालग्राम सरकारी आश्रमात आले. एका अकरा वर्षांच्या मुलीची तिच्या घरच्यांशी भेट करून देण्यासाठी राजेश कुमार तिथे आले होते. आजवर हरवलेल्या अनेक मुलांना राजेश कुमार यांनी त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवलं होतं. त्यांच्याबद्दल ईशाला कळल्यानंतर तिनं त्यांच्याकडं आपल्याला आपल्या घरी सोडण्याची विनंती केली. यावेळी ईशाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तेव्हा कुमार यांनी तिला तिच्या घरच्यांची भेट करून देण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर तब्बल एक महिना राजेश कुमार आणि त्यांचे सहकारी ईशाच्या घरच्यांचा शोध घेत होते. खरं तर तिचं खरं नाव ईशा होतं, पण आश्रमात तिचं नाव नेहा ठेवण्यात आल्यानं तिनं पोलिसांना नेहा हेच आपलं नाव सांगितलं होतं. त्यामुळं तिच्या घरच्यांना शोधण्यात कुमार आणि त्यांच्या टीमला अडचणी येत होत्या. ईशा लहानपणी हरवल्यामुळं तिची मातृभाषा कोणती, ती कुठून आली आहे याचा कोणताच क्ल्यू कुमार यांना सापडत नव्हता. तेव्हा तिच्या घरच्यांचा शोध घेण्यासाठी कुमार यांनी ईशाचं समुपदेशन करायचं ठरवलं. त्यावेळी तिला काही प्रश्न विचारण्यात आले. तिला तिच्या बालपणात नेऊन तिला तेव्हाच्या काही गोष्टी आठवतात का आणि त्यातून आपल्याला काही क्लू मिळतो का, हा या मागचा कुमार यांचा हेतू होता. या समुपदेशनादरम्यान ईशाला तिच्या आईचं नाव कविता असल्याचं आठवलं. तसंच काही लोक आपल्या वडिलांना चिचाडू म्हणून हाक मारायचे. तिला लहानपणी छबिली या लाडाच्या नावानं तिच्या घरचे हाक मारायचे. आपलं खरं नाव ईशा असल्याची माहिती ईशानं कुमार यांना दिली. यासोबतच आपल्या घरातले वडीलधारे लोक एक वेगळ्या प्रकारची टोपी घालत असल्याचं तिनं कुमार यांना सांगितलं. तसंच तिनं लहानपणी खाल्लेल्या काही खाद्यपदार्थांची नावंही आठवून सांगितली. या माहितीच्या आधारे कुमार आणि त्यांच्या टीमनं ईशाच्या घरच्यांचा शोध सुरू केला.
ईशानं केलेलं टोपीचं वर्णन आणि तिनं सांगितलेली खाद्यपदार्थांची नावं यावरून ईशा महाराष्ट्रातली असावी असा अंदाज कुमार यांनी लावला. त्यांनी ईशाला महाराष्ट्राच्या संस्कृतीशी संबंधित काही फोटो दाखवले. ते ईशानं ओळखल्यानंतर ईशा मूळची महाराष्ट्रातली असल्याची कुमार यांची खात्री पटली. त्यानुसार ते आपल्या टीमसोबत महाराष्ट्रात आले. त्यांनी राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनात दोन हजार दहा मध्ये नोंदवलेल्या वेगवेगळ्या एफ I आरची चौकशी केली. याच दरम्यान मार्च दोन हजार दहा मध्ये वर्ध्यातल्या एका पोलीस स्टेशनमध्ये ईशा आणि तिची आई बेपत्ता झाल्याची एफ I R Kumar यांच्या टीमला मिळाली. त्यावरच्या माहितीनुसार कुमार यांनी ईशाचा भाऊ अनिकेत ढोकेला व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉलद्वारे त्यांनी ईशाचं तिच्या घरच्यांशी बोलणं करून दिलं. त्यावेळी ईशाचे वडील आणि काका काकूनं ईशाला ओळखलं आणि तब्बल पंधरा वर्षांनी ईशाला तिच्या घरचे आणि तिच्या घरच्यांना त्यांची सातव्या वर्षी हरवलेली ईशा सापडली. आपली मुलगी सुरक्षित असल्याचं कळताच तिचे वडील आणि काका काकू ईशाला घेण्यासाठी हरियाणातील सोनीपत जिल्ह्यातील राय येथील बालग्राम आश्रमात पंधरा जानेवारीला पोहोचले. आपल्या घरच्यांना बघितल्यानंतर ईशाला अश्रू अनावर झाले. तिनं रडत रडतच आपल्या काकूला आणि भावाला मिठी मारली. सोनीपतच्या बालकल्याण समितीच्या कायदेशीर बाबी पूर्ण झाल्यानंतर ईशाचा ताबा तिच्या घरच्यांना देण्यात आलाय. सध्या ईशा ही बावीस वर्षांची आहे आणि ती बी एच्या दुसऱ्या वर्षात शिकते. त्यामुळं हे शैक्षणिक वर्ष ईशा सोनीपतमध्येच राहणार असून त्यानंतर ती आपल्या घरी वर्ध्यात परत येईल असं सांगितलं जात आहे. पंधरा वर्षांपूर्वी हरवलेल्या आपल्या मुलीला शोधून दिल्याबद्दल ईशाच्या घरच्यांनी राजेश कुमार आणि त्यांच्या टीमचे आभार मानलेत. तर ईशानंही राजेश कुमार यांच्यामुळं आपल्याला आपलं नवीन आयुष्य मिळाल्याचं सांगितलंय. दरम्यान ए एच टी यूचे A S I Rajesh Kumar यांनी गेल्या आठ वर्षात देशभरातील तब्बल आठशे पंचेचाळीस बेपत्ता मुलांची त्यांच्या घरच्यांशी भेट करून दिली आहे. त्यांच्या या कामगिरीसाठी डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये हरियाणा पोलिसांनी त्यांना डी जी पी उत्तम सेवा मेडल देऊन त्यांचा सन्मान केलाय. आता ही सगळी गोष्ट ऐकल्यानंतर ईशा तिच्या घरच्यांना सापडली ही जरी समाधानाची गोष्ट असली तरी तिला तिच्या घरच्यांपर्यंत पोहोचवण्यात महाराष्ट्राचे खाद्यपदार्थ आणि विशिष्ट प्रकारच्या टोपीचाही मोठा रोल आहे हे नाकारून चालणार नाही. तुम्हालाही ही गोष्ट आवडली आणि पटली असेल तर नक्की कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.